स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंचे प्रश्न होते किंवा कन्फ्युजन होतं की ताई पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी पुढच्या काळामध्ये पितरांचा पहिला जो दिवस असतो म्हणजे प्रतिपदेतला म्हणजे पहिला जो दिवस आहे, एखाद्याचा पहिल्या दिवसाचं श्राद्ध असेल तर ते कधी करायचं आहे? मग ते रविवारी करायचं का सोमवारी करायचं? कारण रविवारी तर ग्रहण आहे, त्यामुळे रविवारी आपण साडेबारा नंतर कुठल्याच प्रकारचा स्वयंपाक वगैरे करणार नाही आहेत. आपल्याला जे काय आहे साडेबाराच्या आधी सगळं करून घ्यायचं आहे. पण मग त्यानंतर जर श्राद्धविधी असेल किंवा कोणत्या गोष्टी असतील तर मग त्या कधी करायच्या? तर हा कन्फ्युजन सगळ्यांना होता, त्यामुळे हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे की पौर्णिमा आहे त्या दिवशी म्हणून तो दिवस आपण पहिल्या दिवसाचं श्राद्ध धरणार नाही आहोत, त्या दिवशी तो श्राद्ध नाही पण आहे. पहिल्या दिवशीचा जो श्राद्ध आहे म्हणजे ज्या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशीचा जे पित्र तुम्हाला जेव घालायचे आहेत, म्हणजे पहिल्या दिवशीची जर का तुमचं पितृपक्षाचं जेवण असेल किंवा तुमची पूजाविधी असेल, तर्पण असेल, ही तुम्हाला सोमवारी करायची आहे, कारण सोमवारी पहिला दिवस आहे. मग त्यानंतर मंगळवारी हा द्वितीय श्राद्ध आहे, पहिल्या दिवशीचा पहिला श्राद्ध आहे हा सोमवारी आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचे कन्फ्युजन होते. मग त्यांचा प्रश्न होता की मग ते रविवारी करायचं का? तर नाही, रविवारी तुम्हाला काहीच करायचं नाही. रविवारी ग्रहण काळ आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी सूतक फिटल्याशिवाय म्हणजे ग्रहणाचं जे सूतक असतं ते रात्री दीडला संपणार आहे, त्यामुळे रात्री झोपेत तुमचा जो काही काळ आहे ते सगळं होऊन जाणार आहे. त्यानंतर घर स्वच्छ करायचं, व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या आणि पहिल्या दिवशीचा जो श्राद्ध असेल, तुमचं जर का पहिल्या दिवशीचं तर्पण असेल तर ती पूजाविधी तुम्हाला सोमवारी करायची आहे आणि पहिल्या दिवशी जर श्राद्ध असेल तर ते सोमवारीच तुम्हाला घालायचं आहे, त्या व्यतिरिक्त त्याच्या आधी नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.